कुपवाड शहरातील अकुज इंग्लिश स्कूल व उपाध्ये गर्ल्स हायस्कूल या शाळेस नशामुक्ती अभियान व कन्या सबलीकरण योजनेअंतर्गत कराटे प्रशिक्षणास पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची भेट. अंमली पदार्थ विरोधी कृती कार्यक्रम अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय सांगली व जिल्हा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्ती अभियान व कन्या सबलीकरण योजनेअंतर्गत अकुज चॅरिटेबल ट्रस्ट व नव महाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाड सांगली संचलित आशालता अण्णासो उपाध्ये गर्ल्स हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय कुपवाड व अकुज इंग्लिश मीडियम स्कूल कुपवाड या शाळेतील विद्यार्थिनींचे कराटे प्रात्यक्षिक वर्गास सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी भेट दिली. यावेळी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी नंदिनी घाणेकर, शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, विस्तार अधिकारी रामचंद्र टोणे, वेतन पथक अधीक्षक रियाज शेख, संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, सचिव रितेश शेठ, संचालिका व मुख्याध्यापिका कांचन उपाध्ये, डॉक्टर पूनम उपाध्ये इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवर व विद्यार्थी विद्यार्थिनींनी नशामुक्त प्रतिज्ञा घेतली. न्यू प्रायमरी स्कूलचा विद्यार्थी प्रसाद धोत्रे यानं व्यसनमुक्ती प्रबोधनात्मक गीत सादर केले. यावेळी विद्यार्थिनींनी लाठीकाठी, कराटे, बॉक्सिंग इत्यादी नेत्रदीपक प्रात्यक्षिके सादर केली. तसेच नशामुक्ती अभियान अंतर्गत विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पोस्टर्स व निबंध लेखन प्रदर्शनास भेट देऊन कौतुक केले. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आपल्या भाषणात संस्थेच्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. व्यसनमुक्तीचं काम ही संस्था अनेक वर्ष करत असल्याबद्दल विशेष कौतुक केले. लाठीकाठीचे 5000 मुलीचे एक विशेष पथक मुलींना आत्मनिर्भर करण्यासाठी सांगली जिल्ह्यामध्ये लवकर तयार व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रास्ताविक उपाध्ये गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक शिरीष चिरमे यांनी तर आभार अनिल चौगुले यांनी मानले. सूत्रसंचालन सुचिता पाटील यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर व पालक, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.